नंदुरबार जिल्ह्यात बनावट कागदपत्रांचा सुळसुळाट, विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात. नंदुरबार जिल्ह्यात बनावट उत्पन्न आणि जातीच्या प्रमाणपत्रांचे जाळे वाढत असून अवघ्या पाच मिनिटात शंभर ते पाचशे रुपयांमध्ये ही कागदपत्र तयार केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे.
सर, एक विद्यार्थिनी माझ्या कॉम्प्युटर सेंटरला फॉर्म भरणे कामी आले, तर सदर या प्रकारचा दाखला मला समोर दिसला आणि व्हेरीफाय केलं असता माझ्या अ, नावाचा दाखला दिसला. हा दाखला जुना दाखला आहे आणि त्याच्यावरती एडिट करून आणि द- संबंधित लाभार्थीचे नाव पेस्ट करून दाखला बनवून दिलेला आहे आणि अ, अर्जंटच्या नावाखाली दाखला बनवून दिला जात आहे आणि दोनशे ते तीनशे रुपये घेऊन दाखला बनवून देत आहे. आणि तहसीलदार साहेबांकडे आम्ही अ, मौखिक सूचना दिलेल्या आहे आणि मागे अ, पोलीस स्टेशनला सुद्धा मी तक्रार दाखल केलेली आहे.
धडगाव, मोलगी, अक्कलकुवा, शहादा आणि तळोदा या तालुक्यांमध्ये काही सायबर कॅफे आणि एजंट मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार करत असल्याचे उघड झाले आहे. बनावट प्रमाणपत्रांच्या आधारे अनेक जण शैक्षणिक आणि शासकीय योजनांचा गैरफायदा घेत आहेत. यामुळे खरी गरज असलेल्या विद्यार्थ्यांच्या हक्काच्या संधी हुकल्या जात आहेत. काही एजंट लोकांकडून पैसे घेऊन बनावट कागदपत्र तयार करतात. सायबर कॅफेमध्ये काही मिनिटांत बनावट उत्पन्न आणि जातीची प्रमाणपत्र उपलब्ध करून दिली जातात.
ओके.
नमस्कार, मी आमदार राजेश पाडवी. नंदुरबार जिल्ह्यामध्ये तळोदा, शहादा, अक्कलकुवा, धडगाव या ग्रामीण भागांमध्ये, या तालुक्यांमध्ये बनावट उत्पन्नाचे दाखले आणि जातीचे दाखले तयार करून दिले जात असल्याची माहिती आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्यानुसार आम्ही वरिष्ठ स्तरावर जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही तक्रार देणार आहे, माहिती देणार आहे. आणि जे कोणी सायबर कॅफेवाले असतील, जे बनावट उत्पन्नाचे दाखले आणि जातीचे दाखले देत असतील, त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची आम्ही मागणी करणार आहे. धन्यवाद.
या प्रकरणी पोलीस आणि महसूल विभागाने त्वरित कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. Aadiwasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.